कशाची अर्जुन?
तुम्ही म्हणायचं आमच्या बाळाच्या बारशाची ऍडव्हान्स बारस. हा,
आमच्या बाळाच्या बारशाचे ॲडव्हान्स.
आगून दे मसून दे वर्षाला आगून दे.
वर्षाला एक होते.
बंधुराजाने बघितलं म्हणलं ते म्हणतो खुद खुद असतोय म्हणलं त्यांचं झालं माझं का.
काय म्हणणार? जरा दोन पोळी.
अशा तऱ्हेने आई जगदंबेचा गोंधळ मांडलेला आहे. गोंधळ कुठे कुठे मांडतात? सोलापुरी तुळजापुरी मोठमोठ्या काही ठिकाणी आला आहे जगदंबेचा ताटामाटाने गोंधळ मांडलेला आहे. भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये, गोंधळाला ये.
तुम्हाला.
अहो गोंधळी महाराज, काय चाललंय म्हणायचं?
गोंधळ चाललाय म्हणायचे.
गोंधळ चाललाय का रौंधळ चाललाय म्हणायचा?
गोंधळच चाललाय.
गोंधळ चाललाय.
होय.
मग ह्या ड्युट्याचं लक्ष कुठं आहे?
या दिवट्याचं लक्ष जेवणाकडे आहे. कधी एकदा मला जेवाय घालतात झालं.
तुला कसलं जेव्हा पाहिजे ते पुरी बासुंदी.
तर हा कोण म्हणायचा?
हा पहिला ड्युटी आहे गणपती म्हणायचा.
पण या गणपतीच्या डोक्यावर मुकुट नाही.
त्याचा मुकुट शाळेत विसरून आला होतो.
विसरून आलाय.
हा,
या गणपतीला चार हात असतात, याला दोनच आहेत.
दोन हात लढायला गेले.
लढायला गेल्यात.
नमस्कार करायचा आणि मागून घ्यायचं, बाबा रे माझ्या नवसाला भाव, मला मूलबाळ होऊन दे, मी तुला सात नारळाचं तोरण वाहतो आणि एकवीस मदुकाचा निवद धावतो, असं म्हणायचं.
असं म्हणायचे.
मागून घ्यायचं नाही निघून जायचं.
हा.
तसा हा गणपती सुद्धा निघून जाऊन दे.
करायचं, ओवाळायचं आणि तव्यात ओवाळायचं सांगायचं.
मध्ये यायचं, मोर्या म्हणायचं, उडी मारायची आणि तव्यात ठेवायचं. हा, हा एवढं आहे.
मोरया.
मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया,
मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. हा दुसरा दिवटा म्हणायचा.
हा कोण म्हणायचा?
हे दुसरा दिवटा म्हणजे अक्कणभर म्हणजे अरे मारुती म्हणायचा बिन शिफ्टीचा.
म्हणजे मारुतीचं लगीन केलेलं नाही तसं याचं पण लगीन करायचं नाही.
अजिबात नाही.
चालतंय काय? चालतंय.
जय हनुमंता म्हणायचा, उडी मारायची तव्यात ठेवायचा काकडा. लावू नको, लावू नको. हे अंजनी जासूत
अकरा वेळा उडी मारायची असत्या. मार लवकर. अरे अकरा वेळा मारायची.
अंजनीचा तुला रामाचे वरदान, अंजनीचा सुता तुला रामाचे वरदान, मुखान बोला तुला जय जय हनुमान, मुखान बोला.
तर अशा तऱ्हेने दोन दिवटे मांटार मागून गेल्यात.
हा तिसरा कोण म्हणायचा?
ह्यो तिसरा दिवटा जेजुरीचा खुळा खंडोबा म्हणायचा.
खुळा खंडोबा म्हणायचा.
दोन बायकाचा झाला, दोन लग्न झाल्यात.
म्हणजे हे जी दोन लग्न झाल्यात झाल्यात काय?
तुझी दोन झाल्यात बघ नाही, मग हिची का म्हणतोय आम्ही.
खंडोबाची झाल्यात. हा
तर खंडोबाची दोन लग्न झाल्यात.
तर याला खुळा खंडोबा का म्हणायचे?
येळकोट येळकोट जे मला करत खंडोबा पडून असतोय, त्याच्या पाठीमाना भानू आणि मासा असत्या.
हा
येळकोट येळकोट जे मला म्हणा. तर अशा तऱ्हेने तीन दिवटे मांटार मागून गेले. हा चौथा दिवटा.
आज चौथा म्हणायचा का चौथा म्हणायचा?
चौथा म्हणजे नुसता चौथा तोय.
हा का हा का चौथाळतोय?
का चौथा ते माहिती काय? दोस्ताचं बघितलंय पाठीमागे वळून, भावाचं भावाचं काय बंधुराजानं बघितलं म्हणलं ते म्हणते खुद खुद असतोय म्हणलं त्यांचं झालं माझं का
म्हणून चौथाळतोय.
ऍडव्हान्स बुकिंग काय काय?
तर असा कोण म्हणायचा?
हा करवीर काशी ज्योतिबा म्हणायचा.
हा ज्योतिबा म्हणायचा.
ज्योतिबा घोड्या बसतोय आणि हा म्हण
बर, हे हे कवा तरी गाळवा बसतात.
पोलीस लाईनला गाडवाल्या.
होय,
तर असा हा ज्योतिबा म्हणायचा. ह्या ज्योतिबाची बहीण यमाबाई आणि भाऊ बहिणीला सांगतोय अक्का माझं लगीन करायचं आहे, मला एक पोरगी बघ.
काय म्हणते? बर,
त्या पद्धतीनं भट भावाला नवरी बघायला गेली.
कुठल्या गावाला?
कांद मोर काक मागला नांदायचा चांगलं इकडल्या बाणाला हा गेली, पण ती पाच सहा गाव पालती गाडची पुरगी काय अशी सापडली नाही.
गेली. मग काय झालं?
बिचारी दमून मिळून आली, आपल्या मालात आली, दरवाजा लावला आणि आत बसली.
बर.
तोवर इकडनं भावाचा उंडबोड हत्ती घेतला, पालखी घेतली, सबीना घेतला आणि पालखी यमाबाईकडे गेली.
परी. हा.
प्रदर्शना करायला चालू झाली. चांगबल चांगबल देवा ज्योतिबा चांगबल करत पालखी फिरायला लागली.
बर.
फिरायला लागल्या भाऊ पडला म्हणतोय, अक्का दार का उघडनास?
अक्का बोले ना.
बोल नाही याचा अर्थ असा अक्काला कोडं पडलं, भावाला काय सांगायचं?
मग काय झालं?
भावाला काय सांगायचं? अक्का बोल ना म्हटलं भावाला राग आला, होते त्या मार्गात निघून गेला. सूप तुटी बाशिंग घेतलं, कटर घेतलं आणि ज्योतिबाचं लग्न कटर रंग लावलं.
बर.
म्हणून लग्न कार्य असल्यानंतर कटराला जी मान आहे त्याचं कारण ते ज्योतिबाचं लग्न कटर रंग लावले म्हणून कटरला मान आहे. त्याच तसा हा यमायचा भाऊ ज्योतिबा म्हणायचा, चांगलं म्हणायचं, मोठ्यानं उडी मारायची. हे देवा असतील जर खरोखरच दोन महिन्याच्या आत लगीन व्हायचं असेल तर पन्नास रुपये समजतो.
हजार देतो बरं, चार पाच वर्ष.
पाच उड्या मार.
चांगलं
एकदाच ना.
ए, पाच उड्या.
चांग बोल.
तर चार दिवटे मांडर मागले, हा पाचवा दिवटा.
हा कोण म्हणायचा?
सगळ्या शेवटी पाचवा दिवटा म्हणायचा.
कोण म्हणायचा?
ह्यो लढायचा काळातला अर्जुन म्हणायचा.
अर्जुन म्हणायचा.
अर्जुनाच्या खांद्यावर भाता असतोय, त्या भात्यात बाण असतोय.
बर.
खरोखर ज्या अर्जुनानं बाण मारला की आकाशाची किरण बघत्यात.
या अर्जुनानं बाण मारल्यावर
मात्र माडकाच्या माऊली बुबुडी बाय बाय करून उठते आणि यांच्या वजन चापत्यात.
असा डुप्लिकेट अर्जुन म्हणायचा.
हा पाचवा दिवटा. पाच पाच. हे पेट्या ड्युटी मोठी. इथे समजावू नवरदेव ओ करा, उद्या कसं करताय?
इम्पे राजू जरा आती की.
ओ
काय काय काय?
भाऊजी तिला वडाव इकडे.
ओ करायचा ओ हा.
हे परी इकडे ग.
रडत माझा बाळ तारे इति समजावू रे, इति समजावू, इति समजावू.
माझं बाळ तार किती समजावू रे, किती समजावू. माझं बाळ तार किती समजावू दे किती समजावू
साखर कशाची अर्जुन?
तुम्ही म्हणायचं आमच्या बाळाच्या बारशाची ऍडव्हान्स बारस. हा
आमच्या बाळाच्या बारशाचे ॲडव्हान्स.
तुम्ही साखर करणार
वहिनी तेच साखर चारा हा करा हात चौचीला तेच चारा वहिनी चारा. तुम्ही
तुम्ही एकमेकींना चारा.
तुम्ही दोघी एकमेकी खावा.
पाळण्यात सांडायचं नाही.
बाळाच्या बच्चाला मुंग लागते हात खाली जा, हात झाडा कुर करायचं.
या पुढे पुढे या. उघड्या घ्या. तुळजाभवानीला खेळायला करू.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, तुळजाभवानीला खेळायला कुर.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, ज्योतिबाला खेळायला कुरू.
ज्योतिबाला.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, ज्योतिबाला खेळायला न्या कुर.
हा दुसऱ्या हा.
महालक्ष्मी.
महालक्ष्मीला.
महालक्ष्मीला खेळायला न्या कुर.
आवाज.
नाही बाळा.
नाईकबाला खेळायला न्या कुर.
तुम्ही या. स्वामी समर्थांना
स्वामी समर्थांना खेळायला न्या कुर.
खंडोबाला.
खंडोबाला खेळवायला या कुर.
हा तुम्ही आता सगळ्यांनी मिळून याच विचारायचं बाळाचं नाव काय ठेवायचं.
बाळाचं नाव काय ठेवायचं?
तुम्ही तुमच्या मालकिनीचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं आमच्या बहिणी म्हणतात बाळाचं नाव काय ठेवायचं.
आवाज आवाज.
तुम्हाला दोघांनी काय आवडत ते सांगायचं.
काय मनात येईल ते सांग की बाई. दोघांनी आवडेल आवडेल दोघांना आवडेल ते ठेवू.
इकडे माझ्या इथे, माझ्या इथे, माझ्या इथे.
तुम्हाला काय पाहिजे? सांगितलं.
शंभूराजे.
म्हणा की शंभूराजाला खेळायला करू.
शंभूराजांना खेळवायला न्या.
श्रीकृष्णाला खेळायला
श्रीकृष्णाला खेळायला न्या कुर.
झोपायला.
हात लावा. बच्चाला तोंडात घालायचं. आमरेकडे काय लागते पिवळं धमा. कपडा आहे. आगून दे मतून दे वर्षाला गुण दे म्हणा. म्हणा मला वर्षाला आगून दे ना, आगून दे मतून दे वर्षाला आगून दे.
वर्षाला कुठे?
वर्षाला आगल्यावर पोट फुटल त्याचं. फुगून आगून दे मुतून दे, सासूबाईच्या वाट्याला आगून दे म्हणा. सासूबाईच्या वाट्याला करा. तुम्ही म्हणा आगून दे मुतून दे, एकली आजी वाट्याला आगून दे, आजाच्या वाट्याला बोचा बसून दे. कपाळाला लावा. म्हणा आगून दे मुतून दे, एकली आजीच्या वाट्याला आगून दे आणि आजाच्या वाट्याला बोचा बसून दे. दया करू कृपा कसं हा बरं सोडा जरा वाट्यात घ्या वाट्यात. ताई ताई आम्ही रंकाळाकडे चाललोय बाजार ते बाळाला म्हणा.
बाळाला वाटते.
भडंग घेऊन येतो म्हणा भेल.
बेलवर भागवायची होय.
तुम्ही तुमच्या मालकांचं नाव घ्या. आम्ही दोघं गुजरीत जातो, सव्वा तोळ्याची चेन घेतो. तुझ्या बाळाच्या बारशीला येतो म्हणा आणि तिच्याकडे द्या.
मी आणि हे गुजरीत जातो तुझ्या.
नाव घ्यायचं रे.
सव्वा तोळ्याचे.
मी आणि अनिल गुजरीत जातो, तुझ्या पोरग्याला सव्वा तोळ्याची चेन घेतो आणि बारशाला येतो.
सव्वा तोळ्याची बारशाला जा त्यांच्याकडे पाठीमागे. तुम्ही सांगायचं काय घ्यायचं ते.
जाऊ नको.
अंगठी घ्या, बिंद्यावाळा घ्या.
मी आणि हे अंगठी घेतो आणि तो बाळाच्या बारशाला येतो.
आईला
मी आणि हे तोडवाळा घेतो आणि तुझ्या बाळाच्या बारशाला येतो. अंगावर पाया पडत आता गुजरीत.
द्या त्यांच्या.
सांगायलाच लग्ना दिवशीच काय तर सांगायला लागलाय.
लग्ना दिवशी का नाही ते ताट आलेलं ह्यासनं ते कॉईन हुडकायला, त्यात मला भातात साखर पडलेली दिसली ग.
हा हम्म हा हा
मग शंभर टक्के म्हणलं ते साखरेचं. मग मी अजून म्हणलं तोंड गोड करण्यापासून सुरुवात करा साखरेपासून. मग ते साखर
म्हणजे काय तुम्हाला
म्हणजे भा
यांना साखर म्हणल्यावर काय नाही, ज्यांनी ताट झालेलं नाही ते असे ढोसा लागलेले मी ते बघितलं, मग म्हणलं शंभर टक्के जातच आहे.
मी
तेव्हा मी नव्हतो त्यावेळी.
मावशी
मी इकडे जरा तिकडे बघितलं आणि त्यांचे एक्सप्रेशन मला साखरातच आहे मला शंभर टक्के.
सामील होता वे एकमेकाला, एकमेकाला सामील. आता ती व्हिडिओ बघून व्हिडिओ बघून बघा सगळी कशी करतात <laughs> बरं.
वाचलं का नाही?
भैया
पाठीव पाठीव.
आमचं पाटराका ही पाटराकीन व्हिडिओ दाखवलेलीच नाही.
ए चल भैयाला
पाटराका आणि पाटराकीन
पाठ राखीन दाखवा व्हिडिओ.
रडली काय?
चल तू तेव्हा ते बरं.
बस बस आणि मग ए खाली ये तू मग. जाऊ नकोस. का? जायचं आहे.
निघाले बाबा.
बस.